गेले गिरनारावर. तिकडे राजूमती रडे, तिने मांडिला मोठा गैवार. छत्र सिंहासन राजभार गेले सोडून सारी संपत्ती. राजूमती म्हणे दीक्षा घेऊन गेले नेमिनाथ मम पती. रडून डोळे झाले लाल बुंदबाई थर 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 कापती. समजावितात सकल गडनी तरी होत नसे गप्पती. उदास वाटे त्या राजूमतीला रात्री नसे झोपती. धीर धरून पती नेमिनाथांचे नाममुखी जपती. श्रीकृष्णाचं कपट कारस्थान पाहून नेमिनाथांना मोठं वैराग्य आलं आणि तदनंतर ते गिरनार पर्वतावरती गेले. तिकडं गेल्यानंतर इकडं राजूमती आपल्या मैत्रिणींना म्हणते, बाई गं, मैत्रिणी तिला म्हणतात, बाई गं रडू नकोस, धीर धर आणि आपल्या दैवावरती भरोसा ठेवून तू शांत बैस. तेव्हा राजुलमती आपल्या मैत्रिणींना काय म्हणते? पती गेलं असं जवा कळलं ग, पती गेलं असं जवा कळलं ग, त्या पासून हात पाय घळलं ग बाई घळलं. पती गेलं असं जवा कळलं ग, त्या पासून हात पाय घळलं ग बाई घळलं. बत्तीस अलंकार नको मला, सोळा शृंगार टाकून गेला. या जन्मातलं सुख माझं जळलं ग, या जन्मातलं सुख माझं जळलं ग, त्या पासून हात पाय घळलं ग बाई घळलं. टिळा कुंकवाचा नि भांग, टिळा कुंकवाचा नि भांग, गेलं माझ्या नेमिराया संग. माझ्या ज्ञानात वैराग्य मिळलं ग, माझ्या ज्ञानात वैराग्य मिळलं ग, त्या पासून हात पाय घळलं ग बाई गळलं. लग्न चुडा कशाला ग बाई, फोडून टाकते सलवलाई. पाणी नेत्रातून खळखळलं ग, पाणी नेत्रातून खळखळलं, त्यापासून हात पाय घळलं ग बाई घळलं. साऱ्या गडनी बोले सुंदरा, नको जाऊ गिरी कंदरा. आता तिकडच मन माझं वळलं ग, आता तिकडच मन माझं वळलं ग, त्या पासून हात पाय गळलं ग बाई गळलं. कृष्ण कारस्थान दूरदर पाहून गेले गिरनारावर. आता तिकडच मन माझं वळलं ग, आता तिकडच मन माझं वळलं ग, त्या पासून हात पाय गळलं ग बाई गळलं. फार वैराग्याने थबथबली निघून चालली दीक्षा घेण्याला. नंतर कळले जनाला. उग्रसेन राजानी राणी बोलतात जनी समज मनाला, नको जाऊ रानावनाला. जैन दीक्षा तलवारीची धार कठीण अनिवार कोमलतनाला, कसे करीशी कसे करीशी थंडी उन्हाला. जनलोक गावाबाहेर निघून गेला परिवार. भक्तिभावाने स्त्रिया गीत गाताती कोकिळा परिवारंवार. कुमार वयात चालली राजुमती सर्व करुनी धिक्कार. सकल नागरिका मेळ जमून आला झाला एकंकार. माता पिता जन पाठी लागले करितात आहाकार. निघाली राजुमती वैराग्य सहित नाही तिला दरकार. नगर नारी साऱ्या मिळून आल्या सवे करितात जय जयकार. पालखीत बसविली राजुमती वदनी वदे नमोकार. जनलोक चालले त्वरित जय जयकार करीत घेऊन थाटाला. गेले गिरनाराच्या काठाला. राजुमती उतरली खाली गिरीवर गेली नेमिरायाला. लागुनी लागे पायाला. अर्शिका बाई पाशी गेली दीक्षा घेतली लागे चरणाला. चुकवाया जन्म मरणाला. दीक्षा घेतली राजुमतीने कर्म कराया संहार. धर्मसागर स्वामी म्हणे मोह तरी काय करील अनिवार, मोह तरी काय करील अनिवार. जय बोलो धर्मसागर मुनी महाराज की.